तर नमस्कार मित्रांनो, खानदेश टूर या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत नागेश्वर मंदिरावर. शिरपूर चोपडा रस्त्यावरील अजनाल बंगला या गावाजवळ हे नागेश्वर तीर्थक्षेत्र आहे. उत्तरेस गेल्यावर सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेलं हे नागेश्वर मंदिर. पूर्ण श्रावण महिन्यात इथं खूप गर्दी असते आणि यात्रा देखील भरलेली असते. इथं येऊन खूप मन प्रसन्न वाटतं. एकदा तरी नक्की व्हिजिट करा हा नागेश्वर मंदिरावर. नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल हे अध्यक्ष आहेत. नागेश्वर मंदिर खूप डेव्हलप झालेलं आहे. अतिशय सुंदर असलेला सभामंडप देखील तयार करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकत आहात नागेश्वर मंदिर. मंदिराकडे प्रवेश करण्या अगोदर दोन मंदिर लागतात. पहिलं जे मंदिर आहे श्री दत्त मंदिर आहे. किती सुंदर डिझाईन केले आहे. तर दत्त भगवानाचं दर्शन करून घ्या. एवढं सुंदर मंदिर आहे बघा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. दत्त मंदिराच्या शेजारी शिव पार्वती मंदिर आहे. तिथे महादेवाची पिंड आहे, पार्वती मातेची मूर्ती आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती आहे. पाहू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहात. इथे येऊन खूप मन प्रसन्न वाटतं बघा. गोमुख प्रवेशद्वार आहे. इथं वर्षभर त्या गोमातेच्या मुखामधून पाणी येत असतं. किती सुंदर गोमुख प्रवेशद्वार आहे बघा. इथून पाय धुवून आपण मंदिराकडे दर्शनाला वळू. बघा, गायमुखामधून पाणी येत आहे. आपण पाहू शकता पाणी गायमुखामधून येत आहे बघा. चला तर मग आपण आता दर्शनाकडे वळू. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. मंदिराकडे जाण्या अगोदर किती छान पायऱ्या आहेत. पहिले अगोदर हे पायऱ्या नव्हत्या, छोटासा रस्ता होता. आता खूप डेव्हलपमेंट झालेली आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून पायऱ्या देखील वरती छत आहे आणि लाईट देखील लावण्यात आलेले आहे. पायऱ्या किती छान दिसत आहे तुम्हाला बघा. पायऱ्या एवढं छान डेव्हलपमेंट झालेली आहे पहिलेपेक्षा. बाजूला दिसत आहे तुम्हाला जुन्या पायऱ्या आहेत. या अगोदर जुन्या पायऱ्या होत्या, आता मंदिरच्या पायऱ्या देखील नवीन तयार करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, निसर्गमय वातावरण आहे आणि समोर तलाव देखील आहे. तलाव पाहू शकतात तुम्ही. पायऱ्या चढत असताना एक हनुमान दादाचं मंदिर देखील लागतं आणि हे बघा मंदिर जवळ आलं आपलं. एवढं सुंदर वातावरण आहे बघा. आता आपण मंदिराकडे वळत आहोत. मंदिरा बघा, मंदिर दिसत आहे तुम्हाला समोर, किती छान दिसतंय समोरून. आता आपण वरती चढून तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आपण नागेश्वर मंदिराजवळ पोहोचलोय. ह्या मंदिरात आल्यावर किती प्रसन्न वाटतंय बघा. असं वाटतं की आपण स्वर्गातच आलो. हे बघा नागेश्वर मंदिर. मंदिराचं खूप प्राचीन बांधकाम आहे बघा.
आता आपण दर्शन करून घेऊ. मंदिरात जाण्या अगोदर किती लहान दरवाजा आहे बघा, एवढे या कमानमधून जावं लागतं आणि भगवान नागेश्वर भगवंताचं दर्शन घ्यावं लागतं बघा. श्रावण महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि मध्ये कोणाला जाऊ देत नाही तेव्हा. आता आपण मध्ये आलो आहेत, मंदिराच्या गाभाऱ्यात आलो आहेत. आता आपण दर्शन करून बाहेर जाऊ. बाहेर आल्यानंतर बघा किती छान वाटतं हे. बाहेर आपण मंदिराचा मागे आलो आहेत. हा त्रिशूल बनलेला आहे. त्यानंतर हा ध्वज किती छान दिसतोय, आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. एवढे सुंदर डेव्हलपमेंट झालेले आहे आणि आपण देखील एकदा व्हिजिट करा नागेश्वर मंदिरावर. तर आपण आता आता आम्ही शॉर्टकट रस्ता शोधलेला आहे. पायऱ्यांवर न जाता आपण या शॉर्टकट रस्त्याने जाऊ. बघा किती छान वाटते, झाडं किती छान आहेत इथून. या रस्त्याने आपण खाली उतरू. खास करून आपण जर नागेश्वर मंदिरात येणार तर पावसाळ्यात या. पावसाळ्यात एवढं छान वाटतं इथे येऊन बघा. आता आपण फायनली खाली पोहोचलोय. समोर दिसतोय तुम्हाला तो तलाव, तुम्हाला वरून दाखवला होता आपण, त्या तलावाजवळ आपण पोहोचलोय. आता आपण खाली उतरू. काही वाटेने आम्ही चालत आलो <laughs> बघा. आता आपण तलावाजवळ पोहोचलोय, तलावापाशी पोहोचलो आपण. बघा इथं तलावाजवळच हनुमान दादाचं मोठी मूर्ती आहे बघा, आपण पाहू शकत आहात व्हिडिओच्या माध्यमातून. आणि समोरच एक कुटिया आहे, त्या कुटियात भगवान महादेवाचा फोटो लावलेला आहे. दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि तिथून आपण डायरेक्ट त्या बाबांचं दर्शन घेऊन खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर आपल्याला एक तलावाजवळ आम्ही पोहोचलो. तलाव किती छान दिसतोय, आपण तलाव पाहू शकत आहात. हा तलाव पन्नास फूट पाणी या तलावामध्ये आहे. बघा ही बोट आहे, या बोटवर बसून आपल्याला फिरवतात. बोटचं भाडं आहे फक्त पन्नास रुपये. आता वेळ झालेला आहे, नाहीतर तुम्हाला बसून दाखवलेलं असतं. संध्याकाळचे सात वाजले आणि आपण बघू शकता किती वातावरण किती सुंदर वाटतंय. समोर सातपुडा पर्वत दिसत आहे आपल्याला. तर मित्रांनो खूप प्रसन्न वाटतं नागेश्वर मंदिरात येऊन. तर मित्रांनो इथं लग्न देखील लागतात आणि आपण आता समोरच एक मोती माता मंदिर देखील लागतं, त्या मंदिराचं दर्शन करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नागेश्वर मंदिरावर नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.